मॅडम नमस्कार.
नमस्ते.
अ, आत्ता आपण डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई रुग्णालयामध्ये आहोत.
मी
आज त्यांची बावन्नावी पुण्यतिथी आपण या ठिकाणी साजरा करत आहात, एक अभिवादन देत आहात त्यांना, तर काय प्रतिक्रिया आहे, काय सांगाल आपण?
नमस्कार, मी सौ मोनालिसा सचिन पारगे, प्राचार्य, nursing college, Talegaon general hospital, convalescent home, Bhausaheb Sardesai school of nursing. अ, यावेळेस आपण आज चौदा ऑक्टोबर रोजी डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई यांची बावन्नावी पुण्यतिथी साजरी करत आहोत आणि यावर्षी आमच्या संस्थेला शंभर वर्ष पूर्ण होत आहे. या शताब्दी सोहळ्यामध्ये हे औचित्य साधून अ, rotary golden club of Talegaon Dabhade आणि तळेगाव general hospital and convalescent home यांच्या संयुक्त विद्यमाने आज अ, आय कॅम्पचं ओपनिंग केलेलं आहे. त्याच्यामध्ये कॅटरॅक्टचे सर्जरीज होणार आहेत आणि यासाठी आमच्या मुलांनीही, जे नर्सिंगचे विद्यार्थी आहेत, त्यांनीही खूप मदत केलेली आहे. अ, पूर्ण ह्या कार्यक्रमाची रूपरेषा, प्रिपरेशन सर्व त्यांनी केलेली आहे आणि अ, त्यामुळे असे अनेक कॅम्प आपल्या इथे आयोजित केले जातात, ज्याच्यामध्ये आपले मुलं सहभागी होतात आणि त्यांचं कौशल्य ते दाखवत असतात.
बरं, मला आणखी थोडक्यात एक माहिती पाहिजे होती की भाऊसाहेब सरदेसाई यांचं संपूर्ण महाराष्ट्रभर नाव आहे, तर आपण थोडक्यात त्यांच्याबद्दल काय माहिती द्याल, काय सांगाल?
डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई हे एकोणीसशे पंचवीस रोजी इथं आले होते आणि त्यांनी ह्या ग्रामीण भागातील लोकांसाठी ही जी सेवा चालू केली होती, तळागाळातील लोकांना ह्या योजनेचा लाभ मिळावा अशी त्यांची इच्छा होती आणि वया वयाच्या नव्वदाव्या वर्षापर्यंत त्यांनी इथली शेवटची मीटिंग अटेंड केली. ते इथे आले, ते त्यांचं पूर्ण योगदान त्यांनी या संस्थेसाठी दिलेलं आहे आणि त्यांच्याच नावाने ही संस्था, हे हॉस्पिटल आणि हे नर्सिंग स्कूल चालू आहे आणि त्याच्याबद्दल मी त्यांना अभिवादन करते आणि या पुण्यतिथीच्या दिवशी मी त्यांची आठवण करते आणि त्यांच्या आत्म्याला शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते.
मला पण
हो, तो मोबाईल कुणाचा आहे?
भीष्म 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 पिता बोलत.
म्हणजे आधी कुठे गेले ते सूर्याच्या वर्षात नाही टाकलं. होतं पण भाऊसाहेब हे पण नाव टाकत नव्हते.
प्रोजेक्शन. बाबा इंदोरीवरनं मला बोलू दे, नाही तर ते.
तुम्ही जाऊ ना आतमध्ये.
आठवतं का समाधी कुठं होती?